कोल्हापूरचे जिल्हाधिकारी अमोल येडगे यांच्या प्रमुख उपस्थितीत चंदगड तहसील कार्यालय येथे विशेष आढावा बैठक पार पडली. यावेळी विविध प्रस्तावित व प्रलंबित विकासकामे, कृषी विभाग, प्रशासकीय विभाग, पोलीस विभाग तसेच वन विभागातील विविध समस्यावर चर्चा करण्यात आली. यावेळी आमदार शिवाजी पाटील यांनी अधिकाऱ्यांना धारेवर धरलं. या बैठकीचं प्रास्ताविक चंदगडचे तहसीलदार राजेश चव्हाण यांनी केले. यावेळी उपस्थित राहून मतदारसंघातील नागरिकांच्या अडचणी व समस्या सर्व अधिकारी वर्गासमोर मांडल्या.
म्हणतात निसर्ग चंदगड आहे. भविष्यात खूप योगदान आहे. तुम्ही पण थोडे ताकदीने आम्हाला चंदगड विधानसभेमध्ये सांगतो, मदत करायची विनंती करतो.
नक्की सर, मी आपल्याला पर्सनली भेटून वेळ करून सर मी अ, पूर्ण जलजीवन मिशन कंप्लीट करतो sir. Thank you sir.
आपण जावं, वेळ काढावा, बरे रिपोर्ट तो पंधरा दिवसात महिना लागू दे, तर विजिट तुम्ही स्वतः करा, त्याचा रिपोर्ट बनवा आणि पैसे सादर करा. कुठले चांगले शासन.
यावेळी कुमार कार्तिकेयन मुख्य अधिकारी, त्याचबरोबर माजी राज्यमंत्री भरमूअण्णा पाटील, उपवनसंरक्षक कोल्हापूर विभागचे जी गुरुप्रसाद तसेच सर्व विभागातील प्रमुख अधिकारी, विविध राजकीय पक्षाचे पदाधिकारी व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ठीक आहे. आज आज सर्व जिल्ह्याचे प्रमुख, आज आदरणीय जिल्हाधिकारी साहेब, सीओ साहेब आणि डीएफओ साहेब आज आमच्या विनंतीला मान देऊन राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या विनंतीला आम्ही विनंती केली होती की जिल्ह्याचे जे सात कलमी आपला राज्याचे उपक्रम आहेत, सात कलमी शासनाचे, त्यानुसार आपला वरच्या आदेशानुसार सगळ्या पाहणी करायला चंदगडमध्ये पहिल्यांदा जिल्ह्याचे प्रमुख जिल्हाधिकारी सीओ साहेब आणि डीएफओ साहेबांनी आज व्हिजिट सर्व द्यायले, सर्व जनतेचे प्रश्न, सामाजिक प्रश्न समजून घेतले आणि सर्व प्रश्न मार्गी शब्द दिले. तर आम्हाला पूर्ण विश्वास आहे की येणाऱ्या भविष्यात चंदगडमधले आरोग्य खातं असेल, शैक्षणिक खातं असेल, पर्यटन असेल किंवा रोजगार असेल, ह्या सगळ्याला शासन कटिबद्ध आहे. त्याच्यामुळे आज पहिलाच एक आज हा व्हिजिट दौरा होता आणि सगळं समजून घ्या, आम्हाला आम्हाला जी गरज, ज्या ज्या गरजा आहेत त्याच्या आम्ही सर्व आम्ही साहेबांना सर्व समजून सांगितलं सर्व वरिष्ठांना आणि शंभर टक्के सगळे आपल्या जनतेतल्या मनासारखे जे आपल्याला भविष्यात पन्नास वर्षाचा जो विकास नाही झाला ते आपण या येणाऱ्या पाच वर्षामध्ये आपण विकास पूर्णत्वास नेतो, हेच आपल्याला बोलायचं होतं. आणि सर्व अधिकाऱ्यांनी सहकार्याची भूमिका घेऊन चांगले हॉस्पिटल, चांगले कॉलेज सगळे येतील हीच तुम्हाला यावी देतो.